पालघर जिल्ह्यातून आलेले आहे, पण स्थानिक बांधवांनी या छत्रपती संभाजीनगरच्या काही नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आदर प्रत्येक क्षेत्रात आहे, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं आणि आपल्या भावांना यांच्या पाठीमागं लाखोच्या संख्येने उभा करण्याची जबाबदारी ही छत्रपती संभाजीनगरच्या आपल्या सर्व बांधवांची.
एक मिनिट एवढं धरा बरं.
त्यांना काही घेणं नाही त्या या जिल्ह्यातून येऊन त्यांच्यामध्ये थांबले. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपण कुठेतरी थांबतोय. जर आज 6 वाजेपर्यंत निर्णय नाही लागला तर आपण हा विचार करा की उद्याच्याला सिडको बस स्टँडमध्ये कोणतीही गाडी घुसणार नाही, हा रोड चालणार नाही, एवढे धनगर बांधव इथं उपस्थित झाले पाहिजे अशी आपण शपथ घेऊ म्हणायला लागलं पाहिजे. नाही तर या दोघांनी काय समाजाचं दुःख घेतलं नाही, बिचारे ते एवढ्या दूर लांबून इथं आले. मला एवढा छोटासा प्रश्न पडला की ही माणसं तिथे येऊन का बरं थांबली असतील? मी हा विचार करतोय मगापासून की ह्या दोघाला काय घेणं देणं आहे की तिकडला त्यांचा जिल्हा सोडून इकडं सोडून आमच्याकडे काय धनगर समाज कमी आहे, भरपूर आहे. त्यांनी समवलं ते आता आमचा बांधव बोलला, एका घरातून एक माणूस जरी आला ना उद्या सकाळी इथं उपस्थित, तरी माझं मत आहे की इथे 2 किलोमीटर मध्ये इथे एकही दुसरा माणूस घुसू शकणार नाही, एवढी पब्लिक फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्याच्यामुळे दोघाला घाबरण्याचं कारण नाही, प्रश्न निकाली लागूनच जाईल. आणि आजपासून आपण सगळ्यांनी ताकदीनं करावं. मी आम आदमी पार्टीचं काम करतो, त्यामुळे आजच्या दिवस आता आजच मला प्रश्न माहिती, आमचे सुद्धा बांधव उद्या आम्ही इथं स्वतः येऊ, राजकारण करण्यासाठी नाही तर तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी येऊ. आणि हे प्रकरण 2 वळीचं आहे, म्हणजे मला तर असं लाज वाटायचं, सरकारला लाज वाटते की नाही माहिती नाही, पण 2 वळी आहे, रद्द करण्यासाठी उपोषणाला बसावं लागत असेल तर यापेक्षा सरकारचं आपलं दुर्दैव म्हणावं लागेल की असं मुरदाड सरकार आपणच बसवलेलं आहे. पण यापुढं तरी किमान आता आपल्या समाजानं सुधारलं पाहिजे. आणि आपल्याकडे राजा हा लोकशाहीमधून निर्माण होतो, पहिले ही मानसिकता तयार करावी लागेल. आणि यापुढे प्रत्येक निवडणुकीमध्ये सुद्धा विचारपूर्वक वोटिंग करत चला. हीच लोक पहिली म्हणत होते आमचं सरकार आलं की आम्ही लगेच ताबडतोब लगेच तुम्हाला तिथं एंट्री दिली जाईल आणि तुम्ही एसटी व्हाल, अशी जी आदेश देणारी लोक आहेत. राज्यात सरकार नव्हतं तेव्हा म्हणायचे दिल्लीत सरकार येऊ द्या, लगेच आपलं काम होईल. आणि ज्या लोकांचं गल्ली ते दिल्लीपर्यंत सरकार आलं, मग त्यांनी काय म्हशीचे दूध काढत होते का आतापर्यंत? का यांना तुम्ही मेंढ्याकडे पाठवलंय का?
मग यांनी केलंय काय हे प्रश्न आता तुमचे, तुम्ही आपण आता यांची परीक्षा झाली आहे. कधी काँग्रेसवाले, कधी बीजेपीवाले, शिवसेनेवाले, सगळ्या पक्षाची लोक अभ्यास करून सुद्धा सगळी फेल गेली. पण इथून पुढं जरा चांगल्या माणसाला, आपल्या माणसाला कसं सहकार्य करता येईल एवढी भूमिका ठेवून एवढा तर मार्ग प्रश्न निकाली काढला जाईल, तो 100% निघेलच. आणि नाही निघला तर यांना उद्याचा दिवस तुम्ही आपण सगळ्यांनी दाखवावा अशी मी विनंती करतो आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी व्यक्त करतो.
विनंती करतो आप्पासाहेब मार्गदर्शक आप्पासाहेब.